अरे बोल बजरंग बली की जय. मुंबईच्या गर्दीतले दोन दर्दी सण मुंबईकर पूर्वापार अगदी जल्लोषात साजरा करत आलेत. ते म्हणजे गणेशोत्सव आणि दुसरा dahihandi. दोन्ही सण मुंबईची ओळख, त्यात dahihandi म्हणजे मुंबईच्या इतिहासातील सुवर्णपान. मुंबईतल्या चाळी आणि चाळीतल्या हंड्या परंपरा आजही पाळल्या जातात. जसा काळ बदलला तसं दहीहंडीचं स्वरूपही बदललं. ग्लॅमर मिळालं, इव्हेंट सुरू झाले, थरांवर थर वाढत गेले. पण आजही मुंबईत अशी ठिकाणं आहेत जिथं परंपरागत dahihandi साजरी केली जाते. कोंबडी बाजाच्या तालावरती शंभर वेळा प्रयत्न करून दोन थर रचून मोठ्या उत्साहात handi फोडली जाते आणि चाळीतल्या मुलांचा आनंद अगदी गगनात मावेनासा होतो. पण तुम्हाला माहिती आहे का की मुंबईत ग्रीस handi, चाबूक handi कुठे साजरी केली जाते? इतकंच काय तर मुंबईतलं पहिलं गोविंदा पथक कोणतं, पहिले सात थर कोणी रचले आणि असं कोणतं गोविंदा पथक आहे की ज्यांनी सर्वात पहिल्यांदा ऐंशी साली सात थर रचले होते, पण स्वतःवरच सात थरांचं बंधन घालून घेतलं. dahihandi उत्सवात चित्ररथ सादर करत इतिहास जपणारी मंडळं ते आता बदलत्या स्वरूपातून सुरू झालेली स्पर्धा, बक्षिसं आणि याच दहीहंडीनं घडवलेले राजकारणी, हे सगळं प्रस्थ कसं वाढत गेलं हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मोरेश्वर आणि तुम्ही पाहताय lokmat mumbai. Dahihandi उत्सवाला शंभर ते सव्वाशे वर्षांचा इतिहास आहे. कोकणात मंदिराबाहेर dahihandi बांधली जायची. बाले आणि रामागडी dahihandi फोडून दहीकाला साजरी करायचे. मग हेच रामागडी कामानिमित्त मुंबईत आले आणि गिरणी परिसरात स्थायिक झाले. त्यामुळे मुंबईचा दहीहंडीचा इतिहास हा गिरगाव, माझगाव डॉक या परिसरातील चाळींमध्ये सापडतो. दोन चाळींमध्ये dahihandi बांधली जाऊ लागली आणि दहा बारा जण मिळून एकत्र dahihandi फोडू लागले. माझगावच्या डॉकमध्ये काम करणारा तसा कष्टकरी वर्ग, त्यामुळे अंगात रग होतीच. त्यात हळूहळू तरुण सहभागी होऊ लागले आणि थर रचण्यास सुरुवात झाली. भायखळ्यात राणीच्या बागेजवळच गिरणी कामगारांची एक चाळ गवळ्याची चाळ म्हणून ओळखली जात होती. शंभर वर्षांपूर्वी या चाळीत बाळ गोपाळ गोविंदा पथकाची स्थापना झाली. यादव आणि गवळी समाजानं इथं कृष्ण जयंती साजरी करण्यास सुरुवात केली होती. त्यामुळेच गवळ्याच्या चाळीचा गोविंदा असं म्हटलं जाई. संघटन कौशल्य आणि एकजुटीनं महत्त्व पटवून देणारा हा सण ब्रिटिश सरकारला जणू भारतीय संस्कृतीची उंची दाखवून देणारा ठरत होता. पुढे गिरगावच्या प्रत्येक चाळींमध्ये dahihandi साजरी होऊ लागली. उत्सवात ट्रकमधून देखावे आणले जाऊ लागले, बक्षिसं दिली जाऊ लागली. प्रबोधनाचा काळ असल्यानं सामाजिक विषय देखाव्यांमधून मांडले जात असत. तत्कालीन घडामोडींवरती देखाव्यांच्या माध्यमातून भाष्य केली जाई. उत्सवात पथकाची बैलगाडी असायची, त्यात ताशा असायचा आणि त्यामागे ज्या वाडीचा उत्सव आहे त्यांच्या नावाचा कापडी फलक असायचा. दहीहंडीचं प्रतीक असायचं गदा. उत्सवात लोक गदा घेऊन नाचायचे. थरांची स्पर्धा नव्हती, दोन ते तीन थर लागायचे आणि dahihandi फोडणाऱ्यांना हीच मानाची गदा बक्षीस म्हणून दिली जायची. उत्सवाला हळूहळू प्रसिद्धी मिळू लागली. त्यात हिंदी सिनेमातील गाण्यामुळे जोरदार हवा झाली. त्याकाळी गिरगावातल्या मांगलवाडीच्या शेजारी संगीतकार कल्याणजी आनंदजी राहत होते. त्यांनी गोविंदा उत्सव पाहिला होता. एकोणीसशे त्रेसष्ट साली जेव्हा त्यांनी अभिनेते शम्मी कपूर यांचा ब्लफमास्टर सिनेमा केला तेव्हा या सिनेमासाठी गोविंदा आला रे आला हे गाणं बनवलं गेलं. त्यात शम्मी कपूर यांचं एक गाण्यावरती थिरकणं, मनसोक्त थिरकणं प्रेक्षकांच्या पसंतीस पडलं. गाणं हिट झालं. dahihandi सणाला इथूनच व्यापक स्वरूपात प्रसिद्धी मिळण्यास सुरुवात झाली असं म्हणता येईल. कबड्डी खेळातील संघ दहीहंडीत रस घेऊ लागले आणि थरांचा थरथराट सुरू झाला. वरळीतल्या बंड्या मारुती सेवा मंडळानं एकोणीसशे बहात्तर साली मुंबईत पहिल्यांदा सहा थर रचले. पुढे कुर्ल्यातील अंबिका सेवा मंडळानं एकोणीसशे ऐंशी साली पहिल्यांदा सात थर लावले. त्यानंतर दहा वर्ष हा विक्रम कायम होता. विशेष म्हणजे या गोविंदा पथकानं मग स्वतःला सात थरांचं बंधन घालून घेतलं. अंबिका सेवा मंडळानं आजवर अनेक कबड्डी खेळाडू दिलेत. छत्रपती पुरस्कार विजेते खेळाडूही याच मंडळातले. परंपरा जोपासताना स्पर्धा, मोठमोठ्या रकमांची बक्षिसं यात न पडता सातपेक्षा जास्त थर न लावण्याचा नियम मंडळानं कटाक्षाने पाळला. बरं, एखाद्या मुलीनं handi फोडण्याचा प्रयत्न करणारही हेच पहिलं मंडळ. एकोणीसशे एकाहत्तर ते पंच्याहत्तरच्या काळात कांता जाधव नावाच्या मुलीनं handi फोडून सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. मुंबईतील पहिलं महिला गोविंदा पथक तयार केलं ते याच परिसरातील गोरखनाथ क्रीडा मंडळानं. पुढे मग आजवर अनेक महिला गोविंदा पथकं तयार झाली. आठ थरांचा उल्लेख करायचा झाला तर माझगाव ताडवाडी गोविंदा पथकाचं नाव पुढे येतं. आठ थर रचताना चार एक्के दाखवले ते याच गोविंदा पथकानं. ही कमाल करत सर्वांना अक्षरशः तोंडात बोटं घालायला भाग पाडलं. सुरुवातीला मी जसं म्हटलं की कष्टकरी वर्ग असल्यानं अंगात रग होतीच. आठ थरांचा भार पेलणं ही काही ऐऱ्या गैऱ्याचं काम नाही. त्यासाठी धाडस तर लागतंच, पण तुमच्यातला क्षमतेचीही कसोटी लागते. माझगाव डॉकमध्ये अंगमेहनतीचं काम, त्यामुळे या गोविंदा पथकातील गोविंदांकडे स्टॅमिना, रांगडेपणा होता जो थर रचताना कामी आला. या पथकानं प्रचंड नाव कमावलं. पठ्ठ्यांनी दोन हजार आठमध्ये नऊ थरांचा विक्रम केला आणि अकरा लाखांचं बक्षीस जिंकलं होतं. प्रचंड चर्चा झाली होती. दक्षिण मुंबईतून सुरू झालेलं लोण केव्हाच ठाणे परिसरापर्यंत पोहोचलं होतं. दहीहंडीचे इव्हेंट सुरू झाले होते. दुपारी तीन वाजेपर्यंत संपणारा दहीहंडीचा कार्यक्रम आता रात्री बारा वाजेपर्यंत होऊ लागला. याच दहीहंडीनं अनेक राजकारण्यांचं करिअर घडवलं. राजकीय पाठिंब्यामुळे दहीहंडीच्या इव्हेंटबाजीला बहर आला. गोविंदा पथकांची संख्या वाढली आणि स्पर्धेचं रूप आलं. मुंबईतली चाळ संस्कृती जसजशी लोप पावत गेली, लोक शहर सोडून मुंबई उपनगरात म्हणजे वांद्र्याच्या पुढे अगदी बोरिवलीपर्यंत स्थलांतरित झाले, तशी गोविंदा पथकही शहरातून उपनगरात गेली. आधीसारखा वाडीचा गोविंदा राहिला नाही आणि पथकांचा गोविंदा सुरू झाला, ज्यात दूरदूरहून मुलं पथकात सामील होऊ लागली. उपनगरातलं जोगेश्वरी हे dahihandi पथकांचं पंढरी बनलं, तर मोठमोठ्या dahihandi आयोजनांचं ठाणे हे माहेरघर झालं. याच जोगेश्वरीतलं जय जवान पथक आज सर्वात आघाडीचं पथक म्हणून ओळखलं जातं. दोन हजार साली स्थापन झालेल्या या पथकात आज पाचशेहून अधिक गोविंदा सहभागी होतात.
या पथकानं नऊ थर तर रचलेच, पण विश्वविक्रम करण्यासाठी दहा थरांचाही प्रयत्न केला. जोगेश्वरीतच कोकणनगर, आर्यन संघर्ष आणि हिंदू एकता ही पथकंही आता नावारूपाला आली. दहीहंडीची व्यापकता सांगणारं उत्तम उदाहरण देता येईल ते म्हणजे स्पेनचं. ह्युमन पिरामिड साकारण्याची स्पेनची संस्कृती पंधरा वर्षांपूर्वी थेट महाराष्ट्रात पोहोचली आणि जय जवानच्या गोविंदा पथकानंही स्पेनची वारी करत संस्कृतीच्या देवाणघेवाणीचं दर्शन घडवलं. आधी dahihandi फोडली की बक्षीस मिळायचं, पण आता ते थर जितके रचतात त्या थरानुसार बक्षीस दिलं जातं. मुंबईत आधी जागेची बोंब, त्यात दहीहंडीच्या दिवशी रस्त्यात dahihandi, मग गोविंदांची गर्दी, यामुळे ट्रॅफिक होऊ लागलं. त्यामुळे चाळ आणि रस्त्यांवर होणारा सण आयोजकांनी मैदानात नेला. आता मैदानं तशी मोकळी, मग dahihandi बांधायची कशी, त्यासाठी क्रेनचा उपयोग होऊ लागला. गेल्या वीस पंचवीस वर्षात दहीहंडीचं पूर्ण स्वरूपच बदलून गेलं. जितकं मोठं बक्षीस तितकी जास्त चर्चा, त्यामुळे मोठमोठ्या राजकीय हंड्या बांधल्या जाऊ लागल्या. त्यात बॉलिवूडकरांना dahihandi उत्सव हा तसा जवळचा होताच, त्यामुळे उत्सवांना सेलिब्रिटी हजर राहू लागले. आज दहीहंडीला प्रोफेशनल स्वरूप प्राप्त झालंय. dahihandi खेळणाऱ्या गोविंदांचा डाएट ठरवला जातो. अगदी थरातील गोविंदांसाठी व्हॅनिटी व्हॅनचीही सोय केली जाते. थरातील प्रत्येक शिडीची जबाबदारी मेंटॉरकडे दिली जाते. पथकातील गोविंदांचं मनोबल वाढवण्यासाठी हे मेंटॉर काम करतात. अगदी प्रो गोविंदाच्या धर्तीवरती खेळ सुरू झालाय. या सगळ्या गोतावळात मुंबईत आजही अशी ठिकाणं नक्कीच आहेत की जिथं परंपरागत उत्सव साजरा केला जातो, तेही वेगवेगळ्या पद्धतीनं. चुनाभट्टीत चाबूक handi नावाचा प्रकार आहे जो आजही सुरू आहे. यात चापकाने handi फोडण्याची प्रथा आहे. तर वरळी कोळीवाड्यात, माहीमच्या मोरी रोड भागात किंवा मग पालघर भागात ग्रीस handi पूर्वापार साजरी केली जाते. यात मल्लखांबावरती handi लावली जाते. खांबास ग्रीस म्हणजेच वंगण लावलं जातं. मल्लखांब निसरडा राहावा यासाठी त्यावरती थेंब थेंब वंगण पडत राहील अशी व्यवस्था केली जाते. म्हणजे पारंपरिक dahihandi आणि दुसऱ्या बाजूला उत्सवाला प्राप्त झालेलं व्यावसायिक रूप, अशा दोन्ही पातळीवरती आज दहीहंडीचं प्रस्थ वाढतंय. पण या सगळ्यात विचार करण्यासारखी गोष्ट म्हणजे इतक्या वर्षात दुर्दैवानं आपल्याकडे दहीहंडीशिवाय अशी दुसरी कोणतीच गोष्ट नाही जी एवढ्या मोठ्या संख्येनं तरुण मुलांना एकत्र आणू शकेल. त्यामुळे तरी मार्केटिंग, राजकारण, स्पर्धा वगैरे या सगळ्याकडे दुर्लक्ष करून दहीहंडीचं महत्त्व टिकून राहिलं पाहिजे असंही वाटतं. तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. आणि दहीहंडीचा हा इतिहास कसा वाटला, तुमचेही काही किस्से किंवा आठवणी असतील तर नक्की शेअर करा. lokmat mumbaiला फेसबुक, इन्स्टावरती फॉलो करा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.